राज्यात 29 महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महायुतीने अनपेक्षित विजयी सुरुवात केलेली आहे. लढाई आधीच तह करून आपल्या उमेदवारांना बिनविरोध निवडून देण्यात भाजप, shiv sena आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांना यश मिळालं आहे. काल 2 जानेवारी 2026 रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती, ज्याची वेळ टळून गेल्यावर हे चित्र स्पष्ट झालं आणि महायुतीने निवडणुकीशिवाय तब्बल 64 जागांवर बिनविरोध निवडून येत विजयी आघाडी घेतली आहे. इतक्या मोठ्या संख्येने बिनविरोध उमेदवार निवडून येण्याची बहुधा ही पहिलीच वेळ असावी. पण अशा पद्धतीने निवडून येऊन इच्छुक उमेदवार आपापसात ठरवूनच विजयाची माळ आपसूक गळ्यात टाकत आहेत किंवा टाकून घेत आहेत आणि ज्यांच्यासाठी हे उमेदवार उभे राहत आहेत त्या मतदाराला हतबल होऊन फक्त निकाल पाहायचं की काय असा प्रश्न पडलाय. आणि एक महत्त्वाचा प्रश्न अनुत्तरित राहतोच, तो म्हणजे निवडणुका निष्पक्ष पद्धतीने होत आहेत का आणि ज्या मतदारांना नोटा दाबायचा आहे त्यांचं काय? हा आगळा वेगळा पॅटर्न राबवून महायुतीने सर्वांनाच चितपट केलंय, अगदी 3 ते 4 वर्ष वाट पाहणाऱ्या मतदाराला सुद्धा. आता झाल्या प्रकाराची दखल घेत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये बिनविरोध उमेदवारीच्या प्रक्रियेबद्दल चौकशी सुरू केली आहे आणि निकाल जाहीर करण्यास तात्पुरती स्थगिती दिली आहे. आता झाला प्रकार हा लोकशाहीला धरून की घटना बाह्य हे येणारा काळच ठरवेल.